विठ्ठल विठ्ठल पहावा विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल.
या ठिकाणी सगळे बोलायला लागले कशासाठी, तर फक्त आपल्या आईसाठी. आणि त्या आईवर बोलणं थोडं उचित आहे, थोडंसं आईवर बोलते. ती आई कशी असते, तर त्या परमेश्वराला प्रत्येक जण शक्य नव्हतं म्हणून त्यांनी आई निर्माण केली. ती माता कशी असते, प्रेम स्वरूप आई, वात्सल्य सिंधू आई, बोलावू तुझा आता मी कोणत्या उपायी, बोलावू तुझा आता मी कोणत्या उपायी. आपली आई कशी असते, जी माता 9 महिने 9 दिवस तिच्या उदरामध्ये वागवते, तिच्या गर्भामध्ये वागवते, त्या मातेचे तुमच्या आमच्यावर आनंद उपकार आहेत. त्या आईला विसरू नका. ती आई कशी असते, किती उपकार करते. आई थोर तुझे उपकार आई, थोर तुझे उपकार, थोर तुझे उपकार, थोर तुझे उपकार, थोर तुझे उपकार, थोर तुझे उपकार गाई, थोर तुझे उपकार. 9 महिन्यांनी 9 दिवसांनी केले कृतार्थ जन्म देऊनी. 9 महिन्यांनी 9 दिवसांनी केले कृतार्थ जन्म देऊनी. सोशिले दुःखाचे हे भार, सोशिले दुःखाचे हे भार, थोर तुझे उपकार गाई, थोर तुझे उपकार. जी माता 9 महिने 9 दिवस तिच्या उदरामध्ये वागवते, तिच्या गर्भामध्ये वागवते, त्या मातेचे तुमच्या आमच्यावर अनंत उपकार आहे. आताच विज्ञान किती पुढे गेलं, विज्ञान किती प्रगत झालं, एका मिनिटामध्ये कुठेही माणूस असो त्याच्याबरोबर आपण मोबाईलवरून बोलू शकतो. समजा एखाद्या माणसाची हार्ट सर्जरी करायची असेल, त्या हार्टमध्ये किती ब्लॉकेज आहे हे शोधण्यासाठी त्या सायंटिस्टनी, त्या शास्त्रज्ञांनी त्या ठिकाणी बारीक असा कॅमेरा निर्माण केला. पण त्या विज्ञानाला एक शोध अजून लागला नाही. ज्या वेळेला त्या ठिकाणी आई गर्भ, त्या ठिकाणी आईच्या पोटामध्ये गर्भ असतो, त्या ठिकाणी आई बाळाला जन्म देते. जन्म झाल्यानंतर त्या ठिकाणी नाळ कापला जातो, मुलाला आंघोळ घातली जाते, तेच बाळ पुन्हा आईच्या कुशीत ठेवलं जातं. आई आपल्या बाळाला कुशीमध्ये घेते, त्याच क्षणी आईच्या स्तनामधून त्या ठिकाणी दूध येतं. ते दूध कसं येतं हे अजून विज्ञानाला कळालं नाही. विज्ञान कितीही प्रगत होऊ द्या, पण त्या ठिकाणी ते दूध त्या ठिकाणी स्तनामध्ये कसं येतं त्या विज्ञानाला समजलं नाही. कितीही विज्ञान पुढे जाऊ द्या, पण ती माता एका दुधाच्या थेंबासाठी आपल्या दोन रक्ताचं बलिदान करते ती माता असते. त्या आईला का विसरावं? माता कशी असते? पृथ्वीपेक्षा श्रेष्ठ आई आहे, स्वर्गापेक्षा उंच वडील आहेत. स्वामी या तिन्ही जगाचा आई विना भिकारी. या जगामध्ये कुठेही जा, कुठेही फिरा, कितीही पैसे द्या, या जगामध्ये ना काही मिळेल, पण गेलेले आईबाप आणि गेलेल्या आईबापाची माया विश्वामध्ये कुठेच मिळणार नाही. पण जोपर्यंत आईबाप जिवंत आहे तोपर्यंत आईबापाची सेवा करत नाही. पण एकदा की आई वडील गेले, तीच आई वडील तुम्हाला मसडून कुठे गेले असतात. गेली दुरी दिगंतरा, पुन्हा येणे नाही घरी. विजला हो नंददीप, कशी जाऊ मी मंदिरी. लाडकी माझी आई, वाट पहाती कैवारी. भोळी रखुमाई गेली, झाली उदास पंढरी. श्रद्धांजली देता थरथरे माझी काया. राहू दे रे माझी आई मोक्षपदी देवराया. राहू दे रे माझा बाप मोक्षपदी देवराया. अशा प्रकारे एकदा की आई गेली, वडील गेले, आपण सांगतो देवा माझ्या आईला मोक्षपदाने, माझ्या बापाला मोक्षपदाने, अरे पण त्याचा काहीच उपयोग नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा, त्याच्या आयुष्यामधून आई गेली, सुखाचा सागर अटला, वडील गेले, सुखाचा समुद्र अटला. या जगामध्ये ना तुमच्या आमच्यावर निष्फळ प्रेम करणं एकच पात्र, ते म्हणजे आईच हृदय. आणि तीच आई, तेच वडील तुमच्या आमच्यावर प्रेम करू शकतात. त्या आई बापाला विसरू नका. ती आई कशी असते? एकदा की आपली आई गेली तर शेजारची स्त्री दुसरी बाई आपली आई होऊ शकत नाही. एकदा की आपली आई गेली ना, काकूला, मावशीला, आत्याला, मामीला किती आई आई म्हणून हाक मारा, पण एकदा की आपली आई गेली तर शेजारची बाई आपली आई होऊ शकत नाही. आई आई करीते आई कोणीच होईना, माझ्या आईची गसर शिदी नारीला येईना. आई आई करीते आई सुखाचा सागर, निळ्या आभाळा एवढा तिच्या मायेचा पदर. आई आई करीते आई साखरेचा खडा, तोंडात घालते गोड झाल्या दात दाढा. हो, अशा प्रकारे आई म्हणायला किती गोड वाटतं, आई या शब्द ऐकायला किती गोड वाटतं, पण तीच आई, तीच माता तर तुमच्या आमच्यामधून निघून गेली ना, या जगामध्ये मायेचं छत्र हरवतं, तुमच्या आमच्यावर प्रेम करणारं एकही पात्र या जगामध्ये शिल्लक राहत नाही. पण बघा, काही काही मुलं फार निर्दयी असतात. काही काही मुलं एकदा की मुलाचं लग्न झालं त्या ठिकाणी बायको येते, आई वडील घराच्या बाहेर असतात. आणि विचार करा, ज्या आई बापामुळे आपण जग पाहिलं तीच माता पिता आपण त्या ठिकाणी घराच्या बाहेर काढतो. त्या ठिकाणी आई बापाला घराच्या बाहेर काढताना काहीतरी वाटलं पाहिजे, कारण आपण ज्या घरामध्ये राहतोय ते घर कोणाचं आहे. काही काही मुलं म्हणतात, आई बाबा तुम्ही आमच्यासाठी काय केलं, नाही घेतला बंगला, नाही बांधला बंगला, नाही घेतली जमीन, नाही घेतल्या गाड्या, जन्माला आम्हाला नुसता जन्म दिला पण केलं तरी काय. पण एक वाक्य लक्षात ठेवा, आपल्या आई बापाचा तुमच्या आमच्यावर सगळ्यात मोठा एकच उपकार तो म्हणजे कोणता, तर जन्म दिला आईने मला उपकार हा मोठा झाला, उपकार हा मोठा झाला, उपकार हा मोठा झाला. ठेच लागे जरी पायाला, ठेच लागे जरी पायाला, पाणी येई तिच्या डोळ्याला. जन्म दिला आईने मला, उपकार हा मोठा झाला, उपकार हा मोठा झाला, उपकार हा मोठा झाला. खरंच ज्या मातेने तुम्हाला मला जन्म दिला त्या मातेचा सगळ्यात मोठा उपकार म्हणजे तर कोणता, त्या मातेने तुम्हाला मला जन्म दिला तो सगळ्यात मोठा उपकार त्या आई वडिलांचा तुम्हाला तुमच्या आमच्यावर समजा. पण मुलगा काय करतो, एकदा की मुलाचं लग्न झालं, आई बाप घराच्या बाहेर असतात, मग आई वडील रडतात आणि सांगतात की जन्म देऊन आम्ही पोराला सुख दुःख कितीतरी साहिलं र, आणि लग्न झाल्यावर माय बाप सोडून पोरग वेगळं राहिलं र. पुढे जाऊन काय सांगतात, अमुची लाडाची सुनबाई, अमुची लाडाची सुनबाई, काय सांगू तिची नवलाई, काय सांगू तिची नवलाई, नवऱ्याच्या कानात सांगी, नवऱ्याच्या कानात सांगी, तुमचे मायबाप पाहिजे नाही, तुमचे मायबाप पाहिजे नाही. जित्यापणी हे मरणामचा, जित्यापणी हे मरणामचा, आम्ही डोळ्यांनी पाहिलं पाहिलं पाहिलं. लगीन झाल्यावर मायबाप सोडून पोरग वेगळं राहिलं, लगीन झाल्यावर मायबाप सोडून पोरग वेगळं राहिलं. पडक्या छपरात कसं राहावं, पडक्या छपरात कसं राहावं, काय खावं आणि काय यावं, काय खावं आणि काय यावं.
या म्हातारपणात आता, या म्हातारपणात आता कुठे कामाला आम्ही जावं, कुठे कामाला आम्ही जावं. शेतीवाडी घरदार सारं, शेतीवाडी घरदार सारं, पोराच्या नावानं लिवलंय र, लिवलंय र, लिवलंय र. लगीन झाल्यावर माय बाप सोडून पोरग वेगळं राहिलं र. लगीन झाल्यावर माय बाप सोडून पोरग वेगळं राहिलं र. काय करू असून ना सोनी, काय करू असून ना सोनी, जीवातलं नाही कोणी, आमच्या जीवातलं नाही कोणी. लय जपला मी पोराला, लय जपला मी पोराला, तळ हाताच्या फोडावानी, तळ हाताच्या फोडावानी. तरुणपणाची आठवण येता, तरुणपणाची आठवण येता, पाणी डोळ्यातून वाहिलं र, वाहिलं र, वाहिलं र. लगीन झाल्यावर माय बाप सोडून पोरग वेगळं राहिलं. लगीन झाल्यावर माय बाप सोडून पोरग वेगळं राहिलं. लगीन झाल्यावर माय बाप सोडून पोरग वेगळं राहिलं र. अशा प्रकारे शेवटी आई वडील म्हणतात, अरे पण ज्या माता पित्याने तुम्हाला जन्म दिला त्या आई बापाच्या डोळ्यामध्ये कधी पाणी येऊ देऊ नका, त्या माई बापाला कधी रडून देऊ नका. समजा एखादी आई असते, एखादा मुलगा असतो, आई सांगते बाळा मला दवाखान्यामध्ये जायचंय, मला आज 1000 रुपये दे. त्या ठिकाणी तो मुलगा आपल्या आईला 1000 रुपये देतो. पण पुढे 2-3 महिने मुलगा सांगतो, आई मी तुला 2 महिन्यांपूर्वी 1000 रुपये दिले होते ना, ते माझे पैसे तू परत देऊन टाक. अरे विचार करा, आपला मुलगा आपल्या आईकडे उसने पैसे मागतो, पण ती माता कधी म्हटली का बाळा तू माझ्याकडे उसने पैसे मागतोस, माझ्या उदरामध्ये माझ्या गर्भामध्ये मी तुला 9 महिने 9 दिवस वागवलं, त्याचं भाडं तू मला दे, असं कधी ऐकलंय का नाही? कारण 9 महिन्याचं भाडं माय कोणाला मागते, दिला पोटाचा तुकडा माय जन्माला जागते, नाही मागत परत टाळू भरलेलं तेल, तिच्या डोळ्यातलं पाणी बाई कुणी कुणी गणेल, तिच्या घामात भिजला साऱ्या जगाचा दगड, तिच्या विना ग भाकर लागे वातड वातड, आंधळ्याला विचारावं कशी असते रे आई, अनाथाला विचारावं कशी असते रे आई. हो, अशा प्रकारे जो आंधळा मुलगा आहे, ज्याला आई नाही, ज्याला वडील नाही, त्याला आईची किंमत काय, वडिलांची किंमत काय. खरं तर आज आयुष्यामध्ये ज्याला आई वडील नाही त्यांनाच त्यांच्या आई वडिलांची किंमत माहिती आहे. आणि म्हणून आपले आई वडील असून या ठिकाणी स्वतःला भिकारी म्हणून घेऊ नका, कारण स्वामी ह्या तिन्ही जगाचा आई विना भिकारी. आणि म्हणून या ठिकाणी आलात, आपल्या आई वडिलांची सेवा करा. पण एकदा की आई गेली आपण नंतर रडतो आणि सांगतो, आज या ठिकाणी या सांगळे परिवाराला ही आई सोडून गेली, या सांगळे परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला, दुःखाचा आघात कोसळला. एक माता, एक मातेची छाया, मातृछाया या कुटुंबावरून निघून गेली. ती आई या ठिकाणावरून गेली. सोडून या गेली आई, सोडून या गेली आई माय लेकराला. आई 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 म्हणू मी कुणाला, आई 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 म्हणू मी कुणाला. लेकी सुना रडत बसती कान कोपऱ्याला, लेकी सुना रडत बसती कान कोपऱ्याला. आठवण येते आई याच घडीला, आठवण येते आई याच घडीला. आई आमच्यासाठी कष्ट केले फार, आई आमच्यासाठी कष्ट केले फार. सोडून या गेली आई सारा परिवार, सोडून या गेली आई सारा परिवार. सोडून या गेली आई, सोडून या गेली आई माय लेकराला. आई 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 हाका मारू मी कुणाला, आई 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 म्हणू मी कुणाला. अशा प्रकारे आपली आई गेली, एकदा की आपली आई गेली या आयुष्यामध्ये कुणालाही आई म्हणून हाक मारू शकत नाही. आणि म्हणून त्या ठिकाणी इको कमी करा आणि म्हणून त्या ठिकाणी आपल्या आई बापाला सांभाळा, कारण आपला आई वडील, कारण माय बाप केवळ कासी आणि तेने न जावे तीर्थासी. त्या ठिकाणी आपले आई बाप ही आपली खरी किंमत आहे. म्हणून शेवटची कविता बोलते आणि कीर्तनरूपी सेवा संपवते की आई या ठिकाणी गेली, आपण रडतो आणि सांगतो, कशाला गेली आई तू स्वर्गाला, ओ कोण वागवला तुझ्या या बाळाला, ओ कशाला गेली आई तू स्वर्गाला, ओ कोण वागवला तुझ्या या बाळाला, ओ 9 महिने अन 9 दिवसांची वारी अशी तू केली, संकट तुझला आले असतील पदराला बांधून नेली. 9 महिने अन 9 दिवसाची वारी अशी तू केली, संकट तुझला आले असतील पदराला बांधून नेली. कोण वागवलं तुझ्या या बाळाला, ओ कोण वागवलं तुझ्या या लाडक्याला, ओ कशाला गेली आई तू स्वर्गाला. कोण वागवलं तुझ्या या बाळाला, ओ जमले असतील नातेवाईक शेवटच्या भेटीला. दोन दिवसात विसर पडेल ग तुझ्या या लाडक्याला, सोडून गेली आई वनवासाला. ओ कोण वागवलं तुझ्या या बाळाला, ओ कशाला गेली आई तू स्वर्गाला. ओ कोण वागवलं तुझ्या या बाळाला. ओ स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, आईची ही माया जगाला कधीच कळली नाही. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, आईची ही माया जगाला कधीच कळली नाही. सोडून गेली तुझ्या या लाडक्याला, हो कोण वाजवलं तुझ्या या बाळाला, हो कशाला गेली आई तू स्वर्गाला. ओ कोण वागवलं तुझ्या या बाळाला, कोण वागवलं तुझ्या या बाळाला. अशा प्रकारे शेवटच्या क्षणी आपण रडतो, तोपर्यंत माईबाप जिवंत आहे तोपर्यंत आपल्या आईवडिलांची सेवा करा. आज या ठिकाणी सांगळे परिवाराने एवढा मोठा कार्यक्रम आपल्या आईचा केला. तसेच आज या ठिकाणी कैलासवासी अजय मधुकर सांगळे खूप तरुण असे आहेत आणि म्हणून आज या ठिकाणी त्यांची पत्नी आहे, त्यांना एक मुलगा एक मुलगी आहे. खूप दुर्दैव आहे की आमचे भाऊ आज या ठिकाणी गेले, परंतु नवरा गेला तर दुःख पकडच्या स्त्रीला माहीत असतं जिथं कुंकवाच कपाळावर नाही. कारण माझ्या कुंकवाचा धणी मला गेलाय सोडून, माझ्या कुंकवाचा धणी मला गेलाय सोडून, एकाएकी आली हवा विजला माझ्या मायेचा दिवा, किंवा माझ्या कर्माची रेखालपे कुंकवाच्या खाली, माझ्या कर्माची रेखालपे कुंकवाच्या खाली, पुसोनिया गेले कुंकू रेखा उघडी पडली, माझ्या कुंकवाचा धणी मला गेलाय सोडून. या ठिकाणी आमच्या भाऊंचं वय नाही, जाण्याचं वय नाही, पण या ठिकाणी परमेश्वरी सत्तेपुढे काही विलाज नाही. आज हे भाऊ चांगले भाऊ या ठिकाणी गेले आणि म्हणून परमेश्वराकडे फक्त एकच प्रार्थना करते, आमच्या भाऊंना स्वर्गामध्ये चांगल्या ठिकाणी सद्गती प्राप्त होऊ दे. आमच्या ज्या काही माता आहेत कौशल्या पंढरीनाथ सांगळे, आईंचं मोठं श्राद्ध त्यांच्या मुलांनी केलं, त्यांच्या मुलांनी मधुसूदन भाऊ असतील, सोमनाथ भाऊ असतील, आमचे सरपंच साहेब असतील, राजेंद्र भाऊ असतील, संजय भाऊ असतील आणि संपत भाऊ सांगळे असतील, सर्वांचे मी आभार मानते. कारण एवढा मोठा कार्यक्रम आपल्या आईचा या ठिकाणी केला. सर बघितलं, काही काही लोक आपल्या आई वडिलांचा त्या ठिकाणी दहावाही घालत नाही, पण आज या ठिकाणी या सांगळे परिवाराने एवढा मोठा कार्यक्रम आज या ठिकाणी केला. खरंच या मातेचे त्यांच्यावर चांगल्या प्रकारे संस्कार आहेत, कारण धन्य माता पिता तयाची या, कारण असे कार्यक्रम कुणाच्या घरी होत नाही. ज्यांचं पुण्य असतं, मग ज्यांचं पुण्य असतं, आमच्या भाऊंचं काहीतरी पुण्य आहे म्हणून त्यांच्या घरी एवढे मोठे कार्यक्रम. संध्याकाळी मला वाटतं या ठिकाणी सांस्कृतिक असा कार्यक्रम आहे. त्यांच्या आईची हीच मोठी श्रद्धांजली आहे. आणि खरं तर आईचा स्वभाव कसा होता हे तुम्ही या ठिकाणी जमला जो काही समाज आहे, जो काही जनसमुदाय, आज पुरुष मंडळ, महिला मंडळ असतील, माझ्या माता भगिनी असतील, तरुण मित्र मंडळ, अतिशय खूप मोठा जनसमुदाय या ठिकाणी आहे. आणि याच्यावरूनच कळतं की आईने या मुलांवर कशा प्रकारे संस्कार केले आणि आईंच्या संस्काराची पावती म्हणजे तुम्ही हा जनसमुदाय, तुम्ही सगळेजण या ठिकाणी आले, 2 तास ही सेवा श्रवण केली, तुम्हा सर्वांची मी आभार मानते. सेवा आपण या ठिकाणी संपू, पण त्याच्या अगोदर आपल्याला माऊलीचं भजन करायचंय. सगळ्यांनी आपले दोन्ही हात वर करा, सगळ्यांनी मागे उभे असलेले ज्याला ज्याला देवाने दोन हात. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. अरे अरे कृष्णा नको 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 हात घालू तू डेऱ्यात. अरे अरे कृष्णा नको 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 हात घालू तू डेऱ्यात. तुला गोडीनं सांगते मारीन गालात, तुला गोडीनं सांगते मारीन गालात, तुला गोडीनं सांगते मारीन गालात. अरे अरे कृष्णा नको नको हात घालू तू डेऱ्यात. अरे अरे कृष्णा नको नको हात घालू तू डेऱ्यात. तुला गोडीनं सांगते मारीन गालात, तुला गोडीनं सांगते मारीन गालात, तुला गोडीनं सांगते मारीन गालात. दही ठेवले शिंक्यावरी, दही ठेवले शिंक्यावरी, दे म्हणत तो श्री हरी, दे म्हणत तो श्री हरी. दही खाओनी मडके फोडोनी टाकीतो दारात, दही खाओनी मडके फोडोनी टाकीतो दारात. तुला गोडीनं सांगते मारीन गालात, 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 तुला गोडीनं सांगते मारीन गालात. दोरी बांधोनी पायाला, दोरी बांधोनी तुला बांधिले उकळाला, तुला बांधिले उकळाला, बर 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 उकळोनी आणील दारात, बर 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 उकळोनी आणील दारात. तुला गोडीनं सांगते मारीन गालात, तुला गोडीनं सांगते मारीन गालात, तुला गोडीनं सांगते मारीन गालात. ए अरे कृष्णा नको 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 घालू तू डेऱ्यात, अरे कृष्णा नको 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 घालू तू डेऱ्यात. तुला गोडीनं सांगते मारीन गालात, तुला गोडीनं सांगते मारीन गालात, तुला गोडीनं सांगते मारीन गालात. बहिणी म्हणे दृढ भावे, बहिणी म्हणे दृढ भावे, सद्गुरु तरी घावे, सद्गुरु तरी घावे. रूप रूपडे रूप सावळे धरीन मनात, रूप रूपडे रूप सावळे धरीन मनात. तुला गोडीनं सांगते मारीन गालात, तुला गोडीनं सांगते मारीन गालात, तुला गोडीनं सांगते मारीन गालात. अरे कृष्णा नको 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 घालू तू डेऱ्यात, अरे कृष्णा नको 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 घालू तू डेऱ्यात. तुला गोडीनं सांगते मारीन गालात, तुला गोडीनं सांगते मारीन गालात, तुला गोडीनं सांगते मारीन गालात.
विठ्ठल विठ्ठल पहावा विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल.